बावीस जानेवारी रोजी श्रीराम प्रभूच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा होणार आहे. त्यासाठी मोठ्या व्यक्ती देखील येणार आहेत. विशेष म्हणजे या राम मंदिरासाठी स्वामी रामभद्राचार्य यांचं देखील मोठं योगदान आहे आणि त्यांच्या संस्थेनं भारतातील वीस लाईव्ह पेंटिंग करणाऱ्या चित्रकारांना बोलवण्यात आलं आहे आणि यामध्ये पिंपरी चिंचवडच्या दिलीप माळी यांचा समावेश आहे. दिलीप माळी आपल्या सोबत आहे. सर, काय सांगाल, खरं तर पहिली प्रतिक्रिया नेमकी काय आहे? कारण बावीस जानेवारी रोजी प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे आणि तिथं तुम्ही लाईव्ह पेंटिंग करणार आहात.
हा माझ्यासाठी एक अद्भुत क्षण, सुवर्ण क्षण म्हणता येईल आयुष्यातला, की आपण लहानपणापासून रामायण बघत आलेलो आहे आणि आपल्या आईवडिलांनी, आजी आजोबांनी रामायणाच्या कथा सांगून आपल्याला प्रेरित केलेलं आहे. ayodhya मध्ये होणाऱ्या ह्या राम अमृत महोत्सवी प्रसंगी मला वीस भारतातले जे वीस चित्रकार आहेत त्यांच्यामध्ये वाची आर्ट गॅलरी यांनी माझं निवड केलेली आहे आणि मला हा खूप आनंदाचा आणि भाग्याचा क्षण म्हणता येईल माझ्यासाठी.
बऱ्याच जणांना प्रश्न असा पडतो की लाईव्ह पेंटिंग म्हणजे नेमकं काय?
लाईव्ह पेंटिंग म्हणजे त्याला मराठीमध्ये आपण प्रत्यक्ष चित्रण असं म्हणतो की एखाद्या ग भागाचा आपण फोटोग्राफ घेऊन स्टुडिओमध्ये पेंटिंग करणं तो भाग नंतर वेगळा, आणि प्रत्यक्ष त्या जागेवरती जाऊन तिथं ज्या घडामोडी घडत आहेत त्याचं चित्रण करणं म्हणजे त्याला आपण लाईव्ह पेंटिंग म्हणतो.
किती आव्हानात्मक असतं हे चित्र काढणं आणि किती वर्ष झालं तुम्ही हे पेंटिंग करताय?
चित्र काढणं हे आव्हानात्मक असतंच असतं. ॲक्च्युली चित्रकार हा स्वतःसाठी चित्र काढत असतो आणि स्वतःसाठी चित्र काढता काढता तो मग समाजाभिमुख होऊन जातो आणि मग समाजासाठी, समाजाच्या हितासाठी परत तो चित्रकलेकडे वळत असतो. आणि हे मी दोन हजार चार सालापासून, म्हणजे माझं ह्या क्षेत्रातलं शिक्षण झालेलंच आहे आणि मग दोन हजार चार सालापासून माझी प्रदर्शनं भरायला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. प्रदर्शने म्हणजे की आपण केलेल्या चित्रांना लोकांना दाखवणे की आपण काय करतोय काय नाही, आणि त्यातून ती लोक आनंद घेत असतात.
नेमके कुठले निकष ठेवून तुमची निवड करण्यात आली आहे?
या निवडीसाठी त्यांनी आमच्याकडून आतापर्यंत केलेल्या कामाचा आढावा किंवा गॅलरी, म्हणजे वाची आर्ट गॅलरी आहे मुंबईमध्ये स्थित आहे, तर त्यांच्या थ्रू म्हणजे त्यांनी आमचे आतापर्यंतची कामं केलेली कामं मागून घेतली आणि त्याच्यातून त्यांनी आमच्या कार्याची दखल घेऊन आमची त्या ठिकाणी निवड करण्यात आली.
देशभरातून वीस चित्रकारांचा यामध्ये समावेश आहे आणि त्यात पिंपरी चिंचवडच्या दिलीप माळी यांचा समावेश असल्याने त्यांनी आनंद व्यक्त केला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.